भरधाव ट्रकनं मोटरसायकलला पाठीमागून धडक दिल्यानं मोटरसायकलवरील विवाहिता जागीच ठार झाली, तर मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला. बुधवारी रात्री 10च्या दरम्यान पुणे बेंगलोर महामार्गावरील टोप गावच्या हद्दीत हा अपघात घडला.
हातकणंगले तालुक्यातील बुवाचे वाठार इथल्या सोनाली शुभम कांबळे ही विवाहित महिला 8 दिवसांपूर्वी Kolhapur आतील टेंबलाईवाडी इथं गेल्या होत्या. वास्तुशांतीचा कार्यक्रम उरकून बुधवारी रात्री त्या नातेवाईक रोहन राजू कांबळे यांच्या गाडीवरून पुन्हा बुवाचे वाठार इथं जाण्यासाठी निघाल्या. मोटरसायकलवर रोहन कांबळे यांची पत्नी सोनाली आणि मुलगा सार्थक असे चौघेजण बसले होते. त्याचवेळी मोहसिन पिंजारी हा सुद्धा मोटरसायकलवरून गावी जात होता. टोप इथल्या बिरदेव मंदिरासमोर सोनाली कांबळे या पिंजारी यांच्या मोटरसायकलवर बसल्या आणि काही क्षणातच त्यांचा अपघात झाला. टोप इथल्या वळणावर पुण्याच्या दिशेनं निघालेल्या एका ट्रकनं मोहसिन पिंजारी यांच्या मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात 26 वर्षीय सोनाली कांबळे रस्त्यावर आपटल्या आणि डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर मोटरसायकल चालक मोहसिन पिंजारी गंभीर जखमी झाला. अपघात झाल्यानंतर ट्रक चालक पळून गेला. शिरोली पोलिसांनी त्याचा पाठलाग करत किनी टोल नाक्यावर पकडलं.